प्रवेश केला. तर लोकनेते शुगरचे चेअरमन Balraje Patil, सिनेट सदस्य Ajinkya Rana Patil यांनीही कमळ हातात घेतलं. दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मानेंच्या पक्षप्रवेशाला भाजप नेत्यांनी विरोध केल्यानंतर त्यांचा पक्षप्रवेश मात्र लांबणीवर पडला.
मी त्यांना एवढंच आश्वासित करतो, त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना, की आम्ही निष्ठेने राहणारी माणसं आहोत. येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल आश्वासित करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीये. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचं कार्य करत एवढं आश्वासित करतो.
येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया. आणि येणारी जिल्हा जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल, एवढंच बोलतो.
तिथे महापालिका निवडणुकीसाठी शिंदेंची शिवसेना जिंक.